चला तर नमस्कार मित्रांनो, हे पहा, आपलं बलून डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे आणि ते कशा प्रकारे झालेलं आहे ते सांगू शकता. आणि मी आपला प्रताप फेटेवाला आणि प्रताप बलून डेकोरेशन आणि माझी शॉप आहे उघडा महादेव मंदिर कार्यक्रम, परभणी येथे आणि संपर्क 9767429998. हे पहा, बलून डेकोरेशन कशा प्रकारे जमले ते सांगू शकता. कमेंट करून सांगा कसं जमलं ते आणि ऑर्डर पण करू शकता, कधी पण, कुठे पण, केव्हा पण. झुकेगा नाही साला. ओनली प्रताप फेटेवाले. राहू दे, काय होत नाही. लाईट लाईट टाकू लागला.
आता बघा लाइटिंग कशी पडते.
हे बसती का लाईटिंग?
हा, बसती. दाखव वरच्या ह्याच्यात. हा, राईट लाईट लागलं बघा.
हे पहा, सर्व सुविधा अवेलेबल आहेत. लाईटिंग पण आहे आपल्याकडे आणि डेकोरेशनसाठी हॉल पण अवेलेबल करून भेटेल.
कुठेही कधी.
कुठेही कधी, परभणीमध्ये कधी. हे आपला हॉल माझ्या मित्राचा आहे, सचिन स्वामी यांचा.
डेकोरेशन
आपले डेकोरेशन आहे आराध्या नेट कॅफे यांच्या कन्येचा वाढदिवस आहे आज. आपले परभणी येथील सुप्रसिद्ध नेट कॅफे आहे आराध्या नेट कॅफे, त्यांच्या घरी डेकोरेशन करण्यात आले आहे. चला तर धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
काय?